मित्रांनो, आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आणि सानू या दोघीही प्रोजेक्ट बनवत असतात. तर जॉईंट फॅमिली आणि न्यूक्लिअर फॅमिली असं त्यांना काहीसा प्रोजेक्ट बनवायचा असतो आणि त्या एकमेकींबरोबर डिस्कस करत हा प्रोजेक्ट बनवत असतात. त्याचवेळी सीमा तेथे येते आणि त्या दोघींकडे पाहतच राहते. आता जॉईंट फॅमिलीचे फायदे काय आहेत, न्यूक्लिअर फॅमिलीचे, आता शुभा सगळं काही सानूला सांगत असते. मग सानू म्हणते की आजी अगं पण मला मम्मा काय म्हणते माहिती आहे का, नेहमी न्यूक्लिअर फॅमिली कधीही छान असते आणि सेफसुद्धा असते. त्यावेळी असेल ना ते माहीत नाही, पण जॉईंट फॅमिलीमध्ये सर्वजण तुझे किती लाड करतात असं शुभा म्हणते आणि खूप छान छान असं जॉईंट फॅमिलीबद्दल बोलू लागते. त्याचवेळी आता सीमा रागातच म्हणते, आई अहो तुम्ही हे काय करताय, सानूच्या मनात काही बीही का भरवताय? कारण तिला फक्त जॉईंट फॅमिलीचे तुम्ही फायदे सांगताय आणि न्यूक्लिअर फॅमिलीचे का नाही सांगितले, असं जरा ती रागातच विचारते. मग आता शुभा म्हणते, अगं असं नाही आहे, मी सांगणारच होते, तेव्हा आता मला तुमचं इंटेन्शन कळतंय. अप्रत्यक्षपणे तिच्या मनात हे भरवताय की आम्हीसुद्धा इथेच राहावं जॉईंट फॅमिलीमध्ये, बरोबर ना, म्हणजे तुम्हाला कसं इथे आधार मिळेल म्हणूनच म्हणायचं आहे ना. आणि तुमचं काय न्यूक्लिअर फॅमिली तुमची तुमची एन्जॉय करून झाली आहे, पण आमचं काय? मला माहीत आहे तुम्हाला तर मी अगोदरपासूनच लग्न झाल्यापासून आवडत नाही आहे, तुमच्या पसंतीची मुलगी नाही आली ना या घरात म्हणून, पण असं तिच्या मनात भरू नका माझ्या सानूच्या, नाहीतर तिला इथून जाणंसुद्धा बाहेर पडेल. मग आता शुभा तिच्याकडे दुर्लक्ष करत सानूला म्हणते, जा आपल्याला कलर पेन्सिल लागतील ना, घेऊन ये रूममधून. मग आता सानू जेव्हा रूममध्ये कलर पेन्सिल आणण्यासाठी जाते ना, तेव्हा शुभा आता सीमाला चांगली खडसावते आणि म्हणते, हे बघ मी असं काही पण तिच्या मनात भरवत नाही आहे, तिचा प्रोजेक्ट होता ना त्याबद्दल मी तिला सांगतेय, माझ्या मनात असं कोणतंही इंटेन्शन नव्हतं, समजलं? मग आता सीमा म्हणते, अहो मी इथे अडकून पडली आहे, माझ्या हाताखाली जे काम करतात ना त्यांचे स्वतःचे फ्लॅट झाले आहेत आणि मी कुठे अडकून पडले तर या जुनाट घरात. तुम्हाला असंच वाटत असेल ना की हिने कायम आयुष्यभर याच घरात राहावं आणि आमचे पैसे बुडाले याचाही तुम्हाला आनंदच झाला असेल ना. तर रागातच आता शुभा म्हणते, काही पण काय बोलते सगळं तू. तर दुसरीकडे सर्वजण हॉस्पिटलमध्ये असतात तेव्हा नाना आता काकूंजवळ बसलेले असतात. तर नानांचे सर्व मित्र हे बाहेर असतात, जेणेकरून नानांना धीर मिळावा ना यासाठी. मग आता यशवंतांना आठवतं की नाना मला सारखे म्हणतायत की आम्हा दोघांना एकमेकांची साथ मिळाली परंतु एकमेकांचा सहवास मिळाला नाही, आम्ही एकमेकांना साथ देण्यामध्येच पूर्ण आयुष्य घालवलं, पण आम्हा दोघांना असा असा आमचा आमचा टाईमच मिळाला नाही एन्जॉय करायला.
आणि एकदा का वय निघून गेलं ना मग काहीही खरं नसतं. जबाबदाऱ्या पेलवता पेलवताच अख्खं आयुष्य जातं तरीही कळत नाही. आणि या जबाबदाऱ्या पेलतानाच बायकोने स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं आणि हे सगळं आत्ता घडून बसलं. आता कुठे आम्हाला असं वाटलं होतं सहवास मिळेल एकमेकांचा, परंतु काय हे दुखणं वाढलं असं यशवंतांना आठवतं आणि त्यांचा आता धीरच सुटत जातो. आणि मी शुभालासुद्धा हेच सांगतोय की आपण दोघेही मस्त गावाला राहूयात, परंतु ती ऐकतच नाही आहे. आता त्यांना असं खचून गेल्यासारखं वाटतं. तेवढ्यातच समीर डबा घेऊन तेथे येतो आणि लगेच यशवंतजवळ जात म्हणतो की बाबा अहो आई घरी वाट पाहते, तुम्ही जा बरं घरी. मग आता तू इथे थांबशील ना बाळा, तुझ्या मीटिंगचं काय ऑफिसच्या महत्त्वाच्या, असं यशवंत विचारतात. मग समीर म्हणतो की ते मी मॅनेज करेल, एक दिवस होतो मॅनेज आणि होईल मॅनेज, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही जा बरं घरी, आई वाट पाहतीये असं तो म्हणतो आणि यशवंतांना घरी जायला सांगतो. तर दुसरीकडे आता सीमा ही खूपच उद्धटपणाने बोलत असते आणि म्हणते की आमचे 15 लाख रुपये बुडाले आहेत. काय तर बाबांच्या मित्राच्या सांगण्यानुसार आम्ही ते पैसे एका बिल्डरवाल्याला दिले, परंतु ते पैसे सर्व बुडाले. समीरने आणि मी एक एक रुपया जमवून ते पैसे कमवले होते असं म्हणून रागातच आता सीमा ही सर्व आरोप आता लगेच बाबांवर लावत असते. त्यावेळी आता लगेच शुभाला राग येतो आणि ती म्हणते एक मिनिट हा सीमा, असं म्हणून ती रागातच पुढे जाते आणि म्हणते एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, बाबांनी फोर्स केला नव्हता तुम्हाला की ते पैसे गुंतवा म्हणून, बाबा नको म्हणत होते, एवढंही लक्षात ठेव, माझ्या लक्षात आहे अजून. बाबांनी म्हटलं होतं की सगळी चौकशी करा व्यवस्थित आणि मगच पैसे गुंतवा, परंतु तुला खूप घाई झाली होती ना, घर घर करत होती, त्यामुळे तू गुंतवले ते पैसे आणि मग काय झालं त्याचं? जरा विचार करून कोणतेही पैसे गुंतवायचे असतात, तुला एवढं कळत नाही का? त्यावेळी आता सीमा म्हणते हो मला आत्ता समजतंय की तुमच्या तोंडून तुमचा श्रावण बाळच बोलत होता मागाशी, बरोबर आहे, तो सुद्धा असंच बोलतो, तुम्ही सुद्धा असंच बोलतायत, पण एक लक्षात ठेवा, अहो माझं घराचं स्वप्न अपूर्ण राहिलं ते राहिलंच. आता शुभा म्हणते एक गोष्ट लक्षात ठेव सीमा, अगं मुंबईसारख्या शहरामध्ये एवढं मोठं घर आहे आपलं, अगं या घराचा सर्वांना हेवा वाटतो, कारण या घरामध्ये समोर केवढं मोठं अंगण आहे, तुळशी वृंदावन आहे, मागे परस बाग आहे, तुला कळतं की नाही काही? त्यावेळी सीमा म्हणते हो ना कळतंय ना मला, या घराच्या तुटक्या फुटक्या फरशा आणि ते कौल आहेत ना ते सगळे गळतायत, त्याचं कसलं आलंय हो एवढं कौतुक? मला ना माझं घर हवंय अगदी स्वतःचं, जिथे स्विमिंग पूल असेल, क्लब असेल, जिम असेल. आणि इकडे काय आहे सांगा बरं. मग आता शुभा म्हणते, अगं इथे आपण एकत्र सर्वजण आहोत आणि गुण्यागोविंदाने राहत आहोत. त्याचवेळी आता आपण एकत्र इथे आहोत, पण आमच्या बुडालेल्या पैशांचं काय? त्याची जबाबदारी ना तुम्ही घेतलीत ना बाबांनी घेतलीत, मग कशाला राहायचं एकत्र? म्हणजे मला सगळ्यांच्या मर्जीने आता जगण्याचाच कंटाळा आला आहे, कारण मला माझ्या मर्जीने जगायचं, इतरांच्या नाही. त्याचवेळी आता शुभा पुढे जाते आणि म्हणते, सीमा जे झालं ना ते वाईट झालं हे मला मान्य आहे, परंतु त्यासाठी ना सारखं सारखं बाबांना दोष देण्याची गरज नाही. तेव्हा ती विचारते, मग काय दोष माझा आहे? मी एकटीनेच हे सगळं सहन करायचं तुमच्या त्या सो कॉल्ड आपल्या घरामध्ये का? अहो तुम्हाला काय वाटतं, मला त्रास होत नाही का? त्याचवेळी आता ती तो ड्रायर घेऊन लगेच बाहेर येते आणि म्हणते, हा ड्रायर आहे ना तो कालच मी नवीन वापरायला काढला होता, पण काय झालं, त्याचा शॉर्ट झाला, कारण घरातली लायटिंग फिटिंग व्यवस्थित नाही ना म्हणून. तुम्ही आपलं घर म्हणताय ना आई, पण इथे तर काहीच कधी बदलत नाही आणि जोपर्यंत मी इथे आहे ना तोपर्यंत माझ्या आयुष्यात तरी काही कधी बदलणार नाही, असं रागातच ती आता शुभाला टोमणे मारून म्हणते. नंतर ती म्हणते, माझ्या या ड्रायरची जबाबदारी तरी कोण घेणार, असं म्हणून रागातच ती तो ड्रायर आता दरवाजाजवळ फेकून देते. तो ड्रायरच आता फुटतो. त्यामुळे आता इकडे शुभाला खूप मोठा धक्का बसतो. सानू देखील तितक्यात तेथे येते नक्की काय झालं हे बघण्यासाठी. तेवढ्यातच यशवंतराव तेथे येतात आणि ते पाहतात की सीमाने ड्रायर फेकून दिला. मग आता काय ग सीमा, अशी प्रॅक्टिस करायची असते का फोडण्याची? अगं तो ड्रायर चक्क फोडला, असा आता विषय टाळतच लगेच शुभा म्हणते, जेणेकरून यशवंताला समजावं नाही की यांची भांडणं झाली आहेत म्हणून. मग आता तेवढ्यातच शुभा म्हणते, सीमा अगं तो ड्रायर उचल, जा पटकन, जा ना अगं ड्रायर उचल. पण आता सीमा अजिबात तो ड्रायर उचलत नाही. तेव्हा शुभा म्हणते, सीमा अगं एवढी ॲक्टिंग बरी नव्हे हा. हो तुम्हाला सांगू का, आपल्या सीमाने ना नाटकामध्ये भाग घेतला आहे आणि मला म्हणत होती चला आपण प्रॅक्टिस करूयात म्हणून, पण कसली प्रॅक्टिस आणि कसलं काय, तिने ड्रायरच फोडला त्या प्रॅक्टिसच्या नादामध्ये. पण सीमा आपण नंतर प्रॅक्टिस करूयात, अगोदर काय करू सानूचा प्रोजेक्ट कंप्लीट करू. तेव्हा आता सीमा म्हणते काही गरज नाही त्याची, मुलीचा प्रोजेक्ट आहे ना हा कंप्लीट करेल आमच्या रूममध्ये, असं म्हणून ती मोठ्या तोऱ्यातच सानूला घेऊन तो प्रोजेक्ट घेऊन तेथून जाते. तेव्हा शुभा पुढे जाते, तो ड्रायर उचलते आणि म्हणते की सीमासुद्धा ना कळतच नाही अशी प्रॅक्टिस करतात का कुठे. मग यशवंत गुपचूप आता डायनिंग टेबलजवळ येऊन बसतात. त्यावेळी आता शुभा म्हणते, काय हो तुम्हाला आवडलं नाही का, आपल्या सीमाने नाटकामध्ये भाग घेतला आहे ते. तेव्हा यशवंत म्हणतात, तसं नाही आहे, तिला जे करायचं ते करू देत. त्यानंतर आता ती विचारते, नाना कसे आहेत?
आणि त्याचबरोबर काकू कशा आहेत? तेव्हा आता यशवंत म्हणतात की काही खरं नाही गं, अगं विनयच्या फोनची ते वाट पाहत आहेत, आता नाना आणि विनय मिळून काहीतरी डिसिजन घेतील. आता शुभाला खूप वाईट वाटतं आणि मग ती म्हणते कालपर्यंत आपल्याबरोबर बोलणारं हसणारं माणूस अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतंय काय आणि एवढ्या मोठ्या आजाराचं निदान होतंय काय, नक्की काय चाललंय हे? त्याचवेळी आता यशवंत म्हणतात गेल्या बऱ्याच वर्षांपासून त्यांना बीपीचा त्रास होता, परंतु अधूनमधून डोकंसुद्धा दुखत होतं, नाना मला म्हणाला होता, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्षच केलं. नाना म्हणाले डॉक्टरांकडे जाण्याचा त्या कंटाळा करायच्या आणि जर वेळेवर गेल्या असत्या तर कदाचित हे सगळं टळलं असतं. तेव्हा आता शुभा म्हणते वेळेवर सगळ्या गोष्टी चेकअप करून घेतल्याच पाहिजेत हो. मग आता नानाच्या मनाला या गोष्टी खूप लागल्या आहेत असं यशवंत म्हणतात, कारण नाना मला म्हणाला आयुष्यभर तिची साथ मला मिळाली पण आम्हा दोघांना असा सहवास नाही मिळाला. तेव्हा यशवंत आता रडत असतात. त्याचवेळी आता शुभा म्हणते बिचारे नाना असं म्हणून ती त्यांना धीर देत असते आणि म्हणत असते तुम्ही काळजी करू नका, होईल सगळं नीट, होईल काहीतरी, काकू येतील शुद्धीवर. अहो तुम्ही खूप थकलेले दिसताय, मी पटकन गरम काहीतरी खायला बनवते तुमच्यासाठी. तेव्हा यशवंत म्हणतात नको, मला काहीच नकोय, मी आता आतमध्ये जाऊन पडतो. मग आता ती म्हणते की एखादा लाडू किंवा वडी तरी तोंडात टाका, पण यशवंत ऐकत नाहीत, ते आता आतमध्ये रूममध्ये जातात. तेव्हा आता शुभाला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण या सगळ्या परिस्थितीला आता जबाबदार कोण? सीमासुद्धा इकडे ऐकत नाहीये, यशवंतसुद्धा खूप नाराज आहेत. विचार करून तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता दुसरीकडे सीमा ही बाहेर जॉगिंगसाठी पडलेली असते. तेवढ्यातच तेथे नारडा बिल्डर असतात ना, त्यांचे PA तेथे येतात आणि त्या घराकडे पाहतच राहतात. तेव्हा आता त्या घराकडे पाहत असताना बरोबर सीमाला समजतं की हा माणूस का घराकडे पाहत असेल. त्याचवेळी ती म्हणते की एक्सक्यूज मी, नक्की काय चाललंय तुमचं, आमच्या घराकडे असं का पाहताय तुम्ही? त्यावेळी आता ते स्वतःची ओळख सांगतात की मी नारडा बिल्डरचा PA आहे म्हणून. त्यावेळी नारडा बिल्डर तुम्ही ऐकून आहातच ना? त्यावेळी ती म्हणते हो मला माहिती आहे, आकाशगंगा सोसायटी आणि आत्ता नवीन बनलेली ती सोसायटी तीसुद्धा तुमचीच आहे ना? तेव्हा हो, आम्ही मुंबईमध्ये खूप फेमस असे बिल्डर आहोत. हा सीमाला आठवतं की या नारडा बिल्डरच्याच बिल्डिंगमध्ये एक 3 BHK flat पाहिला होता आणि अतिशय सुंदर होता तो. तेव्हा तो PA आता विचारतो तुम्ही कोण? मग आता ती विचारते माझ्या घरासमोर उभं राहून तुम्हीच मला विचारताय की कोण? अहो किल्लेदार आहेत ना, त्यांची मी सून आहे, तुमचं काय काम आहे ना तेवढं बोला पटकन, असं म्हणून ती आतमध्ये जायला निघते. त्याचवेळी आता ती पुन्हा मागे येत विचारते पण तुमचं काम काय आहे ते मी दोनदा विचारले हा.
मग आता तो PA म्हणू लागतो, या प्लॉटवर, या जुनाट अशा बंगल्यांवर आमची नजर असते. हा बंगला रिपेअरिंगला आला आहे, त्याचबरोबर रिडेव्हलपमेंटचा काही प्लॅन आहे का? सॉरी हा वहिनी, ऐका ना, तुमचे सासरे किंवा तुमचे मिस्टर आहेत का घरात? मग त्यांच्याशीच बोलतो मी, चालेल ना? मग आता तो लगेच आतमध्ये जायला निघतो. त्याचवेळी आता सीमा म्हणते, एक मिनिट, अशा आतमध्ये काय निघालात लगेच आमच्या घरात? अहो घरात कुणी नाही आहे, तुम्ही एक काम करा, तुमचं कार्ड द्या मला, मग मी तुम्हाला नंतर कॉन्टॅक्ट करते, असं आता सीमा म्हणते आणि त्या PAकडून नारडा बिल्डरचं कार्ड घेते. त्यानंतर नारडा बिल्डर म्हणतात की या बंगल्याच्या मालकाशी आम्हाला बोलायचे. मग आता ती विचारते, मग मी कोण आहे नक्की? अहो तुम्हाला कळतं का, किल्लेदारांची मी सून आहे, या बंगल्याची मी मालकीनच असणार ना, मी सून म्हटल्यानंतर. द्या कार्ड माझ्याकडे. पण आता PM मनात विचार करतो की बंगल्याचा मालक नक्की कोण आहे ना, त्यांना भेटायचं होतं, परंतु आता त्याचाही नाईलाज होतो आणि तो लगेच कार्ड सीमाकडे देतो. तेव्हा तो आता तिचं नाव विचारतो, तेव्हा ती म्हणते, सौ सीमा समीर किल्लेदार असं माझं नाव आहे. त्यानंतर आता तो म्हणतो, माझं नाव बालाजी घमंडे, लक्षात ठेवा हा माझं नाव. आणि अजून एक गोष्ट, हा फक्त तुमचा एक बंगला आहे ना जुनाट, तोच राहिला आहे आणि हे सगळे बाकीचे हे तिन्ही बंगले आहेत ना, ते सगळे बंगले विकले गेले आहेत, म्हणजे त्यांनी आम्हालाच दिले आहेत. फक्त तुमचा हा मधला प्लॉट आहे ना तेवढाच राहिला आहे. हे सगळं जर आमच्या हाती आलं तर आम्हाला इथे काहीतरी करता येईल, म्हणजे कॅश जर तुमच्या हातात आली तर म्हणजे तुम्हालाही त्याचा फायदा होईल ना. मग हे बाकीचे आहेत ना तिघेजण, सगळेजण आउट ऑफ इंडिया शिफ्ट झाले आहेत. तेव्हा तो म्हणतो, हो मला माहिती आहे, ते सहाणे आहेत ना ते सुद्धा आता कॅनडाला चालले आहेत, त्यांनी हातात कॅश लागून घेतली, बाकी काहीच नाही. मग आता सीमाच्या तोंडाला पाणीच सुटतं की अशी किती कॅश मिळत असेल हा बंगला विकून. त्या माहीत असतं चांगली बक्कळ कॅश ही मला मिळणारच आहे, त्यामुळे ती आता आनंदाने मनातल्या मनात उड्या मारू लागते. तो बिल्डर आता चांगलाच तिला भुलवत असतो की कशाप्रकारे हा बंगला विकला गेला किंवा इथे रिडेव्हलपमेंट झालं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर जाता जाता आता तो तिला सांगू लागतो की हे असं डील पुन्हा मिळणार नाही हा, येतो वहिनी. तेव्हा सीमा हो असं म्हणते. त्यानंतर आता सीमा ही घरात जाऊ लागते, तेव्हा तो बिल्डर त्या घराकडे पाहतच राहतो. सीमा आता मागे वळून पाहते तर त्या बिल्डरची नजर नुसती त्या घरावरच असते आणि हे सीमाला कळून चुकलेलं असतं. आता काहीही करून हे घर ताब्यात घ्यायचं हे तिच्या आता मनात असतंच. आणि ती जेव्हा मागे पाहते ना तेव्हा तो बिल्डर त्या घरावरून नजरसुद्धा हटवत नाही आणि ही गोष्ट सीमाला माहीत असते. ती पार आतमध्ये जाते तरी तो बिल्डर त्या घराकडेच पाहत असतो. त्यानंतर जेव्हा तो आता जायला निघतो तेव्हा आता तो मागे मागे सरकत असा त्या घराकडेच नुसता पाहत असतो.
आणि मागे समीरला जाऊन जोरातच धडकतो. त्यामुळे आता समीर विचारतो, तुम्ही कोण आहात? तर त्याला आता कळून चुकलेलं असतं की इथे कुणीतरी आलं होतं. परंतु तो बिल्डर जेव्हा आता पटकन निघून जातो ना, तेव्हा आता त्याला कळत नाही नक्की हा कोण आहे ते. इकडे सीमा ही आता रूममध्ये असते, तेवढ्यातच शुभा आता तेथे जाते आणि विचारते, काय गं सीमा, काय करतेस? मग आता ती म्हणते, काही नाही आई. शुभा म्हणते, हा घे तुझा ड्रायर. त्यावेळी आता लगेच ती तो ड्रायर घेते आणि विचारते, कशाला घेऊन आलात, मी टाकला होता ना तो. मग आता शुभा म्हणते, अगं तू जो ड्रायर फोडला होता ना तो मी जोडला आणि अगदी व्यवस्थित चालू आहे. ती विचारते, कसं काय व्यवस्थित चालू आहे? शुभा म्हणते, अगं तो मी प्रेमाने जोडला ना म्हणून चालू आहे. असं म्हणून शुभा आता तिला डायरेक्ट दाखवतेच की कशा प्रकारे मी ड्रायर चालू केला आणि त्या प्लगला सुद्धा लगेच तो ड्रायर लावून पाहते आणि चालू करून जेव्हा दाखवते तेव्हा सीमाला आता मोठा धक्काच बसतो, कारण सीमानेच तो मगाशी व्यवस्थित लावलेला नसतो आणि नवीन ड्रायर उगीच रागाच्या भरात तिने फोडून टाकलेला असतो आणि हीच गोष्ट सीमाच्या लक्षात आलेली नसते आणि शुभाने अगदी गोड बोलून तिला ते सांगितलेलं असतं. त्याचवेळी आता शुभा बाहेर जाऊ लागते आणि मग पुन्हा मागे येत तिला सांगते की थोडा संयम बाळगला ना तर दोष नेमका कशात आहे ना हे आपल्याला बरोबर समजतं. आणि कधी कधी कसं असतं ना, दोष घरातील वायरींचा नसतो, अशा बाहेरून आणलेल्या वस्तूंचा असतो. हे आपण जरा पारखून घ्यायला हवं. मग आता रागातच सीमा विचारते, काय हो तुम्ही मला काय टोमणे मारताय की काय? तेव्हा शुभा म्हणते, नाही गं, मी कशाला तुला टोमणे मारेल, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे, आज सकाळी जे काही आपल्या घरात घडलं ना ती परिस्थिती पुन्हा येऊ देऊ नको म्हणजे झालं. हे सगळं तुझ्या हातात आहे, कसं हँडल करायचं, सर्वांना कसं समजून घ्यायचं. मी तर काही बोलत नाही, परंतु तू आता स्वतःला सावरायला हवं, आवरायला हवं. घरात दोन पुरुष आहेत आणि फक्त आपण दोघीच आहोत, त्यामुळे तू आता लक्षात ठेव इथून पुढे कसं वागायचं आणि कसं नाही. आणि यांच्यासमोर आपल्याला कोणताही तमाशा करायचा नाही आहे. मी सकाळी बाजू सावरून नेली म्हणून, नाहीतर काय घडलं असं तुला माहिती आहे का? ते आता रिटायर्ड झाले आहेत आणि त्यांना मनशांतीची गरज आहे. एवढे दिवस त्यांनी काम केलं, यांच्यासमोर आपण अजिबात काहीही एकमेकींना बोलायचं नाही. बोलायचं असेल ते प्रेमाने बोलायचं, नाही तर नाही बोललो ना तरीही चालेल, असं शुभा आता कडक आणि स्पष्ट शब्दात सीमाला तंबी देते. त्याचवेळी रागात आता सीमा विचारते, काय हो तुम्हाला काय वाटतं, मी भांडण उकरून काढते असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही सानूला काहीही शिकवाल आणि मी आपलं गप्प बसायचं असं कुठे असतं का? आणि ती माझी मुलगी आहे, त्यामुळे तिला कसं शिकवायचं काय करायचं हे मी माझं बघेल. मग आता शुभा म्हणते, अगं ती तुझीच मुलगी आहे, कोण म्हणतंय ती आमची मुलगी आहे? अगं ती आमची नात आहे आणि तिला कसं सांगायचं ना, कसं शिकवायचं, कसे संस्कार द्यायचे हे आम्हालासुद्धा माहीत आहेत ना. अगं मुलांना गोष्टी शिकवणं जसं महत्त्वाचं असतं ना, तसंच महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का? घरामध्ये त्यांच्या वाढीसाठी, संस्कारासाठी अगदी पोषक वातावरण असणं. आपण जसे मुलांवर संस्कार करतो ना, तसे त्यांच्यावर ते संस्कार होतात. त्यावेळी आता रागातच सीमा विचारते, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? मी माझ्या मुलीला योग्य संस्कार देत नाही, चांगले संस्कार देत नाही का? त्याचवेळी आता शुभा म्हणते, इथे तू संस्कार काय देते हा प्रश्नच नाही आहे. मी काय म्हणते ना ते ऐकून घे जरा. आपण दोघींनी तिच्यासमोर असं काहीही वागायला नको किंवा तूसुद्धा तुझ्या मुलीसमोर असं वागायचं नाही जेणेकरून तिच्या मनावर विपरीत परिणाम होईल त्याचा. आणि चांगले संस्कार जसे बोलण्यातनं होतात ना, तसे चांगल्या चांगल्या वागण्यातूनही होतात. पण तुला जर आता वाकड्यात शिरायचं असेल ना, तर तो तुझा निर्णय आहे, पण तो निर्णय ना कुणाच्याही हिताचा नसेल एवढंही तू लक्षात ठेव. त्यामुळे जरा जपून वाग, आणि ते पण सानूसमोर आणि यांच्यासमोर. त्यांच्या मनावर काहीही वेगळा परिणाम व्हायला नको. त्याचवेळी रागात आता सीमा विचारते, काय म्हणजे तुम्ही करता ते संस्कार आणि मी एवढी मरमर करतीये ते तुम्हाला दिसत नाही का? त्यावेळी शुभा म्हणते, अगं मला दिसतंय ना सगळं. अगं तू एवढी शिकलेली आहेस, चांगल्या कंपनीत एवढ्या मोठ्या हुद्द्यावर आहे, खूप कष्ट करतीये, किती चांगले संस्कार मुलीला देतीये आणि आपल्या मुलीला काही कमी पडायला नको म्हणून एवढी धडपडतीये, हे सगळं मला दिसतंय. अगं तुझी हे सगळं करताना खूप दमछाक होतीये ना, हे सुद्धा मला दिसतंय. आणि तुला सांगू का एक, अगं तुझ्या करिअरमध्ये तुला खूप यश मिळावं असं मला अगदी मनापासून वाटतं आणि म्हणूनच घरातील सर्व जबाबदाऱ्या मी अगदी आनंदाने स्वीकारल्या आहेत, हो की नाही? तेव्हा सीमा आता रागातच तिथून जायला निघते. तेव्हा आता शुभा लगेच तिचा हात पकडून तिला म्हणते, एकत्र कुटुंबामध्ये फक्त सर्वांनी एकत्र राहणं ना एवढंच नाही आहे, तर एकमेकांबद्दलची आपुलकी मनामध्ये जपणं हेच या घरचे संस्कार आहेत, एवढं लक्षात ठेव. आणि लवकरात लवकर जेवढ्या तू अंगी बाणवशील ना तेवढं तुझ्या हिताचं आहे. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये एका नवीन पात्राची एंट्री होते. त्यावेळी पक्या तू घरी आलास असं आता शुभा तो म्हणतो, माझी मैत्रीणसुद्धा माझ्यासोबत आली आहे. त्यावेळी आता त्याची मैत्रीणसुद्धा ती घरात येते. त्यानंतर ते दोघेही रूममध्ये जातात, एकमेकांच्या मिठीत असतात. तेव्हा शुभा नेमकी पाहते आणि तिला तर धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.